नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला तर खूपच भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवट नक्कीच बघा. तर मित्रांनो, एकीकडे भुवनेश्वरीने दिलं मात्र अक्षराला घराबाहेर दोघांपैकी कोण जाणार अगदी असल्या प्रकारे चॅलेंज, परंतु दुसरीकडं अक्षराने देखील अगदी हट्ट करून मात्र भुवनेश्वरीचा केला चॅलेंज एक्सेप्ट. कारण भुवनेश्वरीला आधीच माहिती असतं की मास्तरीनबाईला कसं हरवायचं आहे, त्याच्यामुळे या भुवनेश्वरीने अगदी सोचून मात्र गेम खेळलेला असतो. कदाचित या भुवनेश्वरीला माहिती असते की फुलपगारे सरांनी शाळेला राजीनामा दिला तर मास्तरीनबाई काही शांत बसणार नाही, ही मास्तरीनबाई काहीतरी राडा करणारच. त्याच्यामुळे या भुवनेश्वरीने अगदी अशा प्रकारे निर्णय घेऊन मात्र देखील वाद निर्माण केलेले असतात. परंतु एकीकडे अक्षरा अगदी चिंतेत पडलेली असते. कदाचित अक्षराला असं वाटत असते की फुलपगारे सरांना नेमकं काय झालं असेल, त्यांनी अचानक शाळेला राजीनामा का दिला. परंतु जेव्हा मात्र अक्षराला भुवनेश्वरीवर देखील डाऊट जात असतात तेव्हा मात्र अक्षराला अगदी राग येत असतो, कारण अक्षराला भुवनेश्वरीचा गेम समजलेला असतो. त्याच्यामुळं अक्षरा अगदी रागात येऊन भुवनेश्वरीला बोलत असते, भुवनेश्वरी मॅडम तुम्ही मला हरवण्याकरता कदाचित हा निर्णय घेतला आहे आणि फुलपगारे सरांना अगदी मजबूर करून तुम्ही राजीनामा द्यायला लावले, कारण तुम्हाला कोणत्याही बाबतीत मला या घराबाहेर काढायचं आहे. पण मित्रांनो, त्यावेळेस त्या ठिकाणी भुवनेश्वरी अगदी अक्षरासोबत खोटं बोलत असते आणि मोठा निर्णय घेऊन अक्षराला बोलत असते, मास्तरीनबाई आम्ही जर फुलपगारेला राजीनामा देण्यास मजबूर केलं असेल तर आम्हाला हे सिद्ध करून दाखवा, जर तुम्ही हे सिद्ध केले तर आम्ही हे घर कायमचं सोडून जाणार, परंतु नाही सिद्ध केले तर कदाचित तुम्हाला हे घर सोडावं लागेल. पण मित्रांनो, अक्षराला आधीच सारं माहिती पडलेलं असतं, त्याच्यामुळं अक्षरा या भुवनेश्वरीचा चॅलेंज अगदी सोचून मात्र एक्सेप्ट करत असते. परंतु काही वेळाने अक्षरा पुन्हा चिंतेत आलेली असते. पण त्याचवेळी त्या ठिकाणी चालवाल सर येतात आणि अक्षराला चिंतेत बघून बोलत असतात, अक्षरा तू काही चिंता करू नकोस, कारण मी करेल तुला मदत. या भुवनेश्वरीला मला फक्त घराबाहेर काढायचं आहे आणि ही भुवनेश्वरी या युद्धात नक्की हरणार, कारण आता या युद्धात मी तुला साथ देणार आहे. परंतु अक्षरा भुवनेश्वरीला कदाचित घराबाहेर नक्की काढेल का ते मात्र आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच बाय बाय मित्रांनो.